Fakt Marathi, Fakt Marathi.
घेऊन हर एक झोका.
डॅड, कसला विचार करतोयस?
किती वाजले?
काय?
किती वाजले? ही घरी परत यायची वेळ आहे? कुठे गेला होतास?
इथेच गेलो होतो फिरायला.
आमचा जीव असा टांगणीला लावून तुला सांगून जाता येत नव्हतं?
आता बाहेर जायला सुद्धा वाड्याची परवानगी घ्यावी लागेल का? की गावाची परवानगी घेऊ?
अजिंक्य,
बरोबरच बोलतोय, म्हणजे पुन्हा प्रश्नच नको ना. कारण तसंही आपण काही करायचं आणि गावात लोकांनी त्याचा भलताच अर्थ काढायचा. शिवाय अक्कादाई त्यांचाच ऐकणार. Then why follow this long procedure? यापुढे प्रत्येक गोष्ट गावाला विचारूनच करतो ना. काय म्हणतोस?
जे घडायचं ते घडून गेले.
काय घडून गेलंय बाबा? हां, काहीच घडलेलं नाही म्हणून तर सगळा राग आहे. डॅड, माझ्या इतक्या पर्सनल गोष्टीचा गावानी बाजार मांडलाय आणि सगळे उभे राहून तमाशा पाहतायत. तू आणि अक्कादा सुद्धा. मला तर असं वाटतंय की यापुढे मला श्वास घेण्याआधी सुद्धा गावाची परवानगी घ्यावी लागेल की मी श्वास घेऊ.
उगाच काहीतरी बोलू नकोस. मला मान्य आहे की लग्न हा तुझा खाजगी निर्णय आहे आणि अक्कादानी तो गावावर सोपवला, मला मान्य आहे. पण मुद्दा तो नाहीच आहे. मुद्दा हा आहे की या तुझ्या प्रकरणामुळे चित्राला त्रास झालाय, तिची मानहानी झाली आहे.
मानहानी आणि कोणी केली ती? गावानीच ना?
पण याला कारणीभूत तुम्हीच आहात ना? नाही, तुम्ही हे मुद्दामून केले असं मला म्हणायचं नाहीये, पण आपण मोठे झालो आहोत ही गोष्ट चित्रा विसरली. आणि हे गाव आहे हे मी हजार वेळा सांगूनही ती गोष्ट तू विसरलायस.
बरोबर आहे, आमचीच चूक आहे, बरोबर आहे. हे गाव, हा वाडा जुन्या टाकाऊ परंपरांना चिकटून बसलाय, ते नाही बदलणार. आम्ही बदलायचं, मी बदलायचं. माझी माणसं माझी माणसं म्हणून परत आलो, पण आता असं वाटतं की चूक केली. मी इथे परत यायलाच नको होतं. मलाच कळायला हवं होतं की इथे मी मोकळेपणाने श्वास सुद्धा घेऊ शकणार नाही. निलोफरनी हट्ट केला नसता ना तर मी लग्न करूनच परत आलो असतो. मग काय केलं असतं तुमच्या गावानी? हां,
काय म्हणालास तू? लग्न कुणाशी?
निलोफरशी.